तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण निघालोय अं, आम्ही दादांच्या बाळाचं बोरन्हाण आहे तिकडं. तर तुम्हाला मी पुढे पूर्ण व्हिडिओमध्ये दावतोय कसं कसं काय काय असतंय. तर चला तर मग जाऊया आपण तिकडं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आपल्या दादांच्या बाळाचा आज बोरन्हाण आहे, त्यासाठी आलेला आहे. तर दादा, तुमच्या बाळाचं नाव काय?
आमच्या बाळाचं नाव शर्विल आहे.
शर्विल. तर अ, कुठला कार्यक्रम आहे?
आज शर्विलच्या बोरणांचा कार्यक्रम आहे.
हॅलो.
त्या दोघांचा.
आहे घरात.
आज दिनांक पंचवीस एक दोन हजार सव्वीस रोजी चिरंजीव शर्विलचा बोरणांचा कार्यक्रम आहे.
आलो, आलो.
हा, तर मित्रांनो, पूर्ण ब्लॉग मध्ये तुम्हाला काय काय झालंय ती बघाय गावल, तर बघत राहा शेवटपर्यंत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाळाचं बोरन्हाण चालू आहे. तर मला एक प्रश्न पडतो की भाई, आपल्या टायमाला ही कुठं होतं? हे आत्ताच्या पिढीला ही सगळं आता आत्ता मला तर आत्ता कळायला लागलं. मी आत्ताच हे वेळ म्हणजे बनवतोय, तर ह्यात बघतोय मी असं असं बोरन्हाण असतंय. आमच्या टायमाला हे होतं का नव्हतं काय माहीत. हे का आत्ताच तयार झालंय, आत्ताच बनवायला लागले ते. तर बघू शकता ही चालूच आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय कसं कसं करते ते.
काकी, काकी, इकडे बघा किती जरा ते हात जरा हा.
मित्रांनो, लहान बाळ रडायला लागले का पहिल्यांदा त्याच्या मम्मी पप्पांच्याकडे द्यायला लागतं. पण इथं तसा विषय नाही. इथं विषय काय, रडायला लागलं का चिरमुरं टाकायचं तोंडात, गप बसते. लय काय करत बसाय नाही. मम्मी असू दे नसू दे सगळं चालतंय. जवळ चिरमुरं असलं, थोडंफार खायला असलं, टाकलं का गप. रडाय बिडाय भानगडच नाही बाळाची. बघा आता गप बसलंय कसं.
क्या हुआ? क्या हुआ?
इकडे बघ.
मित्रांनो, तुम्हाला बोरन्हाण म्हणजे आता सविस्तर सांगतो. विषय काय असतो, लहान मुलाच्या अंगावर चिरमुरं, त्या चॉकलेट, कॅडबरी असं टाकायचं काहीतरी त्यांचं प्रथा असल्यागत आहे थोडक्यात. ती मला पण पूर्ण असं माहीत नाही, पण ती तुम्ही बघू शकता लहान मुलाच्या अंगावर कॅडबरी म्हणा, चॉकलेट ही सर्व काय टाकायचं चाललंय. तरी भारी आहे. आपल्या टायमाला नव्हतं, पण ह्या टायमाला तर ह्या बाळाचं बघायला मिळतंय.
मी जाऊ का? चॉकलेट सगळी घरातच येतात आमच्या. काय मी जा.
जा ना आता.
ए, जा की.
क्या
चॉकलेट.
आधी धर.
ए, सोनू.
आता
मग झाल्यावर बोलू आपण, झाल्यावर दीदीला बी घेऊ.
ठीक आहे. चालतंय.
ही बारकी काय जात नाहीत, मोठ्याने जावं. सोनी एकटी गोळा करते बरं का, साईडला ठेवते.
धन्यवाद.
आता तू चॉकलेट पण होते.
जा की आम्ही दादा.
नाही, आपण चॉकलेट घेऊ की.
पण तिचं तोंड चालू ठेवतो, चिरमुरे चारत राहा.
नाही, चुरून चुरून.
घे की पगड.
लागल.
आम्ही आपणच गोळा करून
ए गोलू, गोलू, जरा गोलूला उचल की सोनू.
आई शबाश, चॉकलेट दीदीने हातात धरलंय बघ तुझ्यासाठी, तुझ्यासाठी घेतलंय.
अजून थांबा हा.
झाले सगळ्यांचं.
ए आत ये, इकडे.
मीटिंग आहे घरात, मीटिंग आहे.
या उम्या इकडं.
हा, अमेरिकेचा अध्यक्ष येणार आहे. सही घ्यायला तुझी.
भैया, इकडं बघ.
हा, बस का?
ब्लॉगरला ब्लॉग घालायला
ए गोलू.
मी सांगितल्यानंतर जायचं.
मला म्हणते चक्की परत चॉकलेट आमच्याच घरात घेतले बाहेर एक झाला ना.
पिलो.
घाला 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 घाला, आंघोळ घाला पोराला, आंघोळ.
हळूहळू बाई लागते त्याला.
बघ, चॉकलेट पडलंय, चॉकलेट पडलंय.
चॉकलेट इकडे टाका लागलं आता.
उचला चॉकलेट.
बसा.
मला असं काहीच
बाधा कुठे?
दोघांनी का द्या, दोघांनी.
मारले.
बस, हे बघ.
अरे त्याचं रिॲक्शन काय पडेना त्या,
नो रिॲक्शन.
इकडे बघ, हे बघ.
स्टेबल झाला एकदम तो.
ये भैया, आपलं
ए घेताना घेताना.
भैया, असंच घे रे, असंच घे.
काय बोलू
इधर भैया, असं असं टाकू का? इधर भैया, एक एक्स्ट्रा भेटलाय.
झालंय का?
सुरेखाची सून, सुरेखाची.
हाय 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 हाय.